एवढा तू वाढे का मी? हा तुम्ही बाई गावमा एक नंबरला फंटोस माणूस म्हणजे मी. विचार करा, मग लगनले बारा बारा चोवीस वर्ष होई गया. चोवीस वर्ष मग मला अजूनपर्यंत पोर सोर व्हायला नाही. मग विचार करा, संध्याकाळपर्यंत मग बायकोनी पोरग नाही तर पोरगी नाही दिली, तिना जिदोर दुसरी बायको करलाय, बस विषय संपी गया. आता बायकोले बोलावस आणि बायकोले सांगस मला संध्याकाळपर्यंत पोरगी नाही तर पोरग दे, नाही तर ती ना तर तिना जिदोर दुसरी बायको करलाय. सुद्धा का तुम्ही फक्त कसा बोलावस तिले थोडीशी दांडगे दुंडगे ती घाबरणं पडस थोडस माले त्यामुळे. हा चालू करा ना अजिंक्य बोगा चालू कर. का हो बायको, ओ बायको
ए, काय आहे? हा त्यानं बायको, त्यानं बायको, बायको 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 तोडले तरी बांधले तुला.
हळू बोल जरा, शेती नको ताट बोल.
ए, कोणले बोल ना तू?
बोलले बोले ना,
तू कोणाला संगे बोल ना?
तू कोणा संगे बोल रे तुला याद?
मी तुला संगे बोल राहिलो.
हा मी माय
तू कोणा संगे बोल राहिला? ए, आवाज खाली करते बोल.
हा
मायने मिनी कसं ना एक डोर मग पाणी झालं तुले.
साला तुला करा नाही का? आपला लगनले कितला वर्ष होय ना?
बारा बारा बत्तेचाळीस वर्ष.
बत्तेचाळीस. मायणी उलटी फिटिंग नी बत्तेचाळीस होतस का?
हा,
बारा बारा सत्तेचाळीस वर्ष मग तुम्हा
असं का? तू शिटी फिटिंग नाही का? बारा बारा एक कमी चोवीस नाही पंचवीस.
हा चोवीस वर्ष मग पंचवीस चोवीस वर्ष मग तुम्हाला काही पोर सोडती ना का?
नाही.
मग मला संध्याकाळपर्यंत पोरगी नाही तर पोरगा पाहिजे.
माय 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 माय, माले पोर सुरू होत नाही.
हा बरोबर.
हाई खरंच आहे, खरंच देवाने मला दिलं नाही. ठीक आहे, देवा म्हणा नाराज आहे देवा, म्हणे तर मला दिलं नाही वा.
हा हा
देवा मला नाही दिलं तर मला नाही दिलं, तुले बी नाही दिलं,
माले आणि माझ्या मशीन आहे का ग?
तुले नाही वा का पोर सोर?
माले पोर सोर व्हावं नाही एक तू दिलं नाही का संध्याकाळपर्यंत?
मग येड लागणार का तुमले?
काय
संध्याकाळपर्यंत पोर ते पोरगा पाहिजे. मी का कोंबडी का?
हा मग
डाळकी खाली जा का अंड तयार
अरे ती कोंबडी तरी अंडा देस, तू ते तरी दिलं नाही का?
का काय देऊ?
कसा देऊ म्हणजे तू एकच
आवाज का आपल्या का ओळ्या पडत का?
हा काय
येड लागलं तुमले. अहो पोर सोडून आपला हात मारत नाही.
मग
देवाने देऊ आणि आपण पदर लेऊ.
हा देवनी देव ना आपण देव देव इथला रिकामा आहे देवाले, आपण सुई बुई काहीच करू नाही. माझे बाकीना काही लेन देणं नाही. देख मी साठ किलो नऊ तुम्हाला तीसच किलो न कट्टा केले. चोवीस वर्षावर निश्चित दाबी दाबी मारलो नाही तुम्हाला.
रोज मार खात पण आता म्हणजे मरशील तसाच.
मग मला एकच म्हणणे, मला संध्याकाळपर्यंत दिले नाही का तू पोरगा नाही तर पोरगी,
कसं काय माझी पोर ते पोरगा संध्याकाळपर्यंत होईल?
बस मग विषय संपी घ्या. तुला जिदवर संध्याकाळपर्यंत दुसरी बायको करलाय ना मी.
काय मना जिदवर दुसरी बायको.
हा देख तो जीवन बी सांगा ना चाल रे म्हणे
अय तोंड दे का काय सांगा तोंड तोंड दे का?
काय
दोन चार गावामधला कुत्रा मुतीला माहिती तुला तोंड दे की ना. आणि तुला कोण बायको दिल रे?
हा हा ए अजून बी खतरनाक आहे तुम्ही म्हणा.
आहे ती म्हणा माझ्या माय बापले.
काय?
मला माय बापले आहे ती म्हणा.
हा.
एवढी सुंदर पोर तुला पदर माताजी दिली.
कोणी सुंदर?
मी सुंदर पोर आहे.
कोणी तुम्ही सांग.
सांगा, दिसत नाही मी सुंदर?
हा, दिसत कोणीच सांगेल
चांगली नाही मी? दिसत नाही चांगली? देखा, या लोक सांगितलं देखा.
असं आहे म्हणजे दोन चार दिन फिरी येतेच असेल मग.
आ! आता काय बी?
देख, तू काय म्हणणार रे, इतकी सुंदर बायको.
इतली सुंदर पोर तुला पदरमा टाकी दिली मन मा बापनी.
बंद कर तुम्ही मायणी बुलडोजर, तुम्ही बुलडोजर नाही
काय मला बुलडोजर बनवणार?
मध्ये डंपर तर होई गई तू.
मी बुलडोजर आहे का?
मग मग मग
मी बुलडोजर आहे? मी डंपर आहे का? मी डंपर बी नाही आहे, बुलडोजर बी नाही आहे. मी मी चवळीची शेंग आहे.
कोण आहे?
मी चवळीची शेंग आहे.
अरे तुम्ही मायने तुला मध्ये बडे चवी निघ जायले, फक्त सालपटच उरेले. तुम्हाला म्हणा चवी निघ. मला बाकीना काही माहिती नाही दिला नाही का मला संध्याकाळ पोरग पोर पोरगी दुसरी बायको.
नाही तर तुम्ही काय करणार? दुसरी बायको करणार मना जिदवर.
हा हा
तुम्ही करी दे का मला दुसरी बायको? तुम्ही बायको कोण देत तुम्ही ते देत नाही.
बंद कर, तुला पेक्षा भारी करलाय सो.
मनापेक्षा सुंदर ना.
हा,
थांब, आई तुला नावनी गाठ मारी मी देख.
गाठ नको बांधू, असं ग सोड, बांध ग सोड.
आई तुला नावनी गाठ मारी. तू जर संध्याकाळपर्यंत मनापेक्षा सुंदर बायको लई उन्हा ना तर आई गाठ सोडी टाकतो.
हा,
नाही तर सात वेळा मोजी तुला म्हणा पाय पडायला लावतो, तर तुला म्हणा घर मालिसो. समजलं का?
तू ना करे, तू बाप ना करे.
हा, मलाच घर आहे. ऐ, जरी तुला घर आहे चांगला बिंगला राहायचा एक ढोरक मग तुला उपाडी चांगला. मी पहिले रात्री विसरे काय का तुला लाटणावरी मार होतो मी यात पडी की तुले रोज मार खात म्हणा आता.
मी बी कराटे शिकेले मग. हा.
काय कोण करायला शिकले?
मी बी बॉक्सिंग बॉक्सिंग.
चल खेळतो तुम्हाला सांगत कराटे पळून जाऊ द्या.
हा, नको आज नको, आज आज मला उपाशी, आज नको, काल खेळतो काल.
ते आज तर खरी माले. असं का?
हा,
तू बायको करली ये, तुला बायको कोण देत आणि तू कशी बायको येत मला ते देत नाही.
आलाय.
जाय लई ये जाय. ऐ, तोडे तोडे येऊ नको. तोडे येऊ नको चांगलं.